नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मागेच महाराष्ट्र स्टेट बोर्ड ऑफ वक्फ या महामंडळातर्फे मोठी ॲड इथे निघालेली होती. या ॲडबद्दलचं form filling already fill up झालेली होती, तर एक्झामबद्दलचा अपडेट या महामंडळाचा इथे आलेला आहे. तर तो अपडेट काय आहे याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ, महाराष्ट्र स्टेट बोर्ड ऑफ वक्फ, पानचक्की, औरंगाबाद. तर या महामंडळाचं प्रसिद्ध पत्रक इथं जाहीर झालेलं आहे. विषय आहे महाराष्ट्र राज्य वक्फ महामंडळातील विविध पदांसाठी आयोजित परीक्षेबाबत. तर महाराष्ट्र राज्य वक्फ महामंडळ विविध पदभरती दिनांक 4/8/2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सदर जाहिरातीस अनुसरून 16/12/2023 आणि दिनांक 17/12/2023 रोजी परीक्षा आयोजित करण्यात आल्या होत्या. तथापि काही प्रशासकीय कारणास्तव सदर परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या होत्या. आता महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळातील पदभरतीसाठी विविध पदांच्या परीक्षा खालील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे आयोजित करण्यात येतील. तर पोस्टपोन झालेली डेट इथे लक्षात घ्यायची. कनिष्ठ अभियंता यांची 3 जानेवारी 2024 सकाळी 8:30 ते 10:30च्या दरम्यान ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. विधी सहाय्यक यांचीही 3/1/2024 3 जानेवारी सकाळ शिफ्टमध्ये ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. लघुटंक लेखक यांची 3/1/2024 दुपारी 12, 12:30 ते 2:30 या दरम्यान ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. अधीक्षक जिल्हा वक्फ अधिकारी यांचीसुद्धा 4/1/2024 सकाळी 8:30 ते 10:30च्या दरम्यान एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. कनिष्ठ लिपिक 4/1/2024 4 जानेवारी दुपारी 12:30 ते 2:30 या दरम्यान ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. विहित अर्ज केलेल्या उमेदवारांना परीक्षा प्रवेशपत्र यथावकाश पाठवण्यात येतील. उपरोक्त कार्यक्रमात प्रशासकीय कारणास्तव काही बदल झाल्यास त्याबाबतच्या सुधारित सूचना देण्यात येतील. सदर सूचना ह्या mddmaharashtra.gov.in या वेबसाईटवर असेल किंवा mahavaqf.com या वेबसाईटवर दिल्या जातील किंवा mahavaqf.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर या वेबसाईटवर तुम्हाला इथे याबद्दलचे अपडेट्स दिले जाणार आहेत. सो ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केला आहे त्यांनी या डेट्स आणि टाईम लक्षात घ्यावा. हॉल तिकीट्स तुमचे एक 7 दिवसा अगोदर जनरेट होतील, ते हॉल तिकीट्स तुम्ही डाउनलोड करू शकतात. तुमचं सेंटर जे तुम्ही फॉर्म फिलअप करताना दिलं असेल ते सेंटर तुम्हाला तिथे अवेलेबल केलं जाणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.